तुमच्याकडे छोट्या कमर्शियलमध्ये बऱ्याच गाड्या आहेत. कोणकोणत्या गाड्या आहे आपल्याकडे छोट्या कमर्शियलमध्ये?
कमर्शियलमध्ये आपल्याकडे leyland आहे, jeeto आहे, Supro आहे, मेगा आहे, पिकअप आहे, अं, जे इंट्रा आहे, जे बी लागेल तुम्हाला.
सगळ्या गाड्या आहे आपल्याकडं. पण छोट्या गाड्याला मिनिमम किती डाऊन पेमेंट येतं?
छोटे गाड्याला अगर जास्त जास्त पन्नास चाळीस हजार रुपये, तीस हजार रुपये.
कोणत्या गाडी पण सुरुवात करायची?
ये leyland आहे आता, ये ये बी तेवीसची गाडी आहे, शोरूम गाडी आहे बी. आठ लाख रुपये ऑफर आहे, कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये बी.
फायनल फायनल कितीच होईल?
फायनल फायनल हे सात लाख तीस हजारमध्ये फायनल.
फायनल
हां, सात लाख रुपये लोन मारून देईन. कोणते तीस ते वीस तीस हजार, तीस हजार रुपये भरायचे, गाडी घेऊन जायची.
म्हणजे तीस एक हजार भरायचे समोरच्याला.
सुप्रो दोन हजार वीसची गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडी टायरा गिरा पेपर पूर्ण नवीन भेटा. ही गाडीची ऑफर आहे पाच लाख पंचवीस हजार रुपये.
पाच लाख पंचवीस,
हां, याला बी तुम्ही तीस ते चाळीस हजारमध्ये मालक बनू शकता.
तीस चाळीस हजार.
हां, तीस चाळीस हजारमध्ये मालक बनू शकता. ही मेगा आहे दोन हजार अठराची, दोन हजार अठराची गाडी आहे. गाडीची पेपर बी पूर्ण नवीन भेटा. गाडी गुड कंडिशनमध्ये, दोन ऐंशी ऑफर आहे. याला बी वीस ते तीस हजार रुपये मालक बनू शकता.
फायनल किती सोडणार आहे?
फायनल ही गाडी सुटणार तुम्हाला दोन लाख चाळीस हजारमध्ये
दोन लाख चाळीस हजार फायनल.
फायनल.
याच्यात काही कमी होणार नाही आता.
कमी येणार तितकं लोन बी होऊन जाईल त्याच्यावर.
झिरो डाऊन पेमेंट.
होऊन जात, झिरो डाऊन पेमेंट येते. दोन हजार वीस एकवीसची गाडी.
हे बडा दोस्त आहे का?
नाही, याला चार गोल्टी म्हणतात. ही गाडी जास्त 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 मार्केटची गाडी.
हम्म.
ही गाडीला लय डिमांड आहे. एकवीस वीस एकवीसची गाडी, कच्ची पक्की गाडी आहे. गाडीची ऑफर आहे सहा लाख पन्नास हजार रुपये.
सहा लाख पन्नास हजार रुपये ऑफर ठेवलेली आहे.
पन्नास हजार ही फायनल सुटणार तुम्हाला पाच लाख सत्तर हजारमध्ये फायनल गाडी.
फायनल किती सोडणार आहे? पाच सत्तर फायनल.
फायनल तुम्ही वीस ते तीस हजारमध्ये मालक म्हणू शकता याच्यावर.
वीस तीस हजार घेऊन यायचे फक्त.
हा, बाकी तुम्ही लोन करून देऊन जाईल.
हा भाऊ, बॉलेरोबद्दल बोलावर का पिकअपबद्दल कसं राहील याचं?
हे दोन हजार चौदाची बोलेरो पिकअप.
हां हां
ही साधी गाडी आहे, याला जास्त डिमांड नाही.
सेन्सर गिन्सर नाही केलं?
ही साधी गाडी, सेन्सर गिन्सर काहीच नाही याला. दोन हजार चौदाची गाडी आहे, पेपर बी आठ आठ महिने चालू आहे याचे. याची ऑफर पाच लाख पंचवीस हजार रुपये, पण तरी बी याला तुम्हाला वीस हजार डाऊन पेमेंटमध्ये मी मालक म्हणू शकतो.
वीस हजार.
वीस हजारमध्ये कोणी बी गरीब असो, कोणी बी असो, कुठलं बी असो, त्याला वीस हजारमध्ये मालक म्हणू शकतो. दोन हजार अकराची सुप्रो आहे. गाडीचे टायर बटाटे मागचे, समोरचे बी पन्नास ते साठ टक्के, पेपर बी पूर्ण गॅरंटी.
कोणती गाडी?
सुप्रो म्हणते याला.
Supro.
हो. त्याची ऑफर बी साडेचार लाख रुपये. अगर कोणी न जवळचा असेल, aurangabad शंभर किलोमीटर असेल, याला बी मी तीस ते चाळीस हजारमध्ये मालक म्हणू शकतो.
तीस चाळीस हजार रुपये.
तीस ते चाळीस हजार.
मायलेज काय भाऊ गाडीला या?
हे सतरा अठराशे देते. इथून ते आपलं हे नागपूरकडे सिंदखेड राजा हे तिकडे जास्त चालते ती गाडी. हे इंट्रा म्हणते याला व्ही ट्वेंटी.
ही गाडी वीसची आहे. हिची ऑफर आहे चार लाख साठ हजार रुपये, पण याला बी तुम्हाला वीस हजार रुपये डाऊन पेमेंट द्यावं लागेल किंवा नाही बी लागेल तर याच्यावर बी तुम्हाला मी मालक म्हणून देणार.
किती हजार आणायचे?
वीस हजार आणायची, तीस हजार. अगर तुमचा सिव्हिल तगडा असला तर ते बी लागणार, ते बी नाही. फक्त कमिशन द्यायचं, नावावर करायचं पैसे
तरी मिनिमम वीस तीस हजार रुपये आणायचे आहे की नाही?
तरी बी आणून घ्यायचे.
हं.
ही दोन हजार एकोणीस एकोणीसची गाडी, पाच बोल्टी आहे म्हणते याला. गाडीची ऑफर आहे सहा लाख रुपये. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईल. याला तुम्हाला चाळीस ते पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट आणावं लागेल.
दोन हजार कधीचे?
एकोणीसची गाडी, एकोणीसची मॉडल आहे,
एकोणीसचं मॉडेल आहे. कमीत कमी किती डाऊन पेमेंट येईल तिला?
चाळीस ते पन्नास हजार.
चाळीस पन्नास हजार रुपये.
याच्यावर कारण काय, पाच बोल्टी लोन थोडा कमी होईल.
बर, ही
ही एकवीसची गाडी, दोन हजार एकवीसची गाडी आहे. हिची ऑफर आहे सात लाख रुपये.
सात लाख रुपये
सात लाख रुपये ऑफर आहे याची. याला बी तुम्ही कमी जास्त होऊन जाईल. ते बी झिरो डाऊन पेमेंटवर होऊन जाईल.
Zero down payment, एक रुपया द्यायच नाही.
zero down पेमेंटवर होऊन जाईल. एक रुपया नाही, कमिशन द्यायचं फक्त. नाही
बरं ऐका ना अनवर भाऊ, अं, गाडी ज्या वेळेस कोणी घेतली तर त्याला काही खर्च वगैरे तो नावावर करायचा?
हां, नावावर करायचा पाच हजार रुपये घरच्या द्यायचे ते ठेकेदार आहे, अजून दोन टक्के ना कमिशन लागतं.
पाच हजार अजून तर म्हणजे कमीत कमी त्याच्याकडे दहा वीस हजार रुपये पाहिजे.
हां, दहा वीस हजार रुपये पाहिजे तुझ्याकडे. नाही तर म्हणजे झिरो डाऊन पेमेंट तर येईन मग पैसे माझ्या बोकंडी.
<laughs> म्हणजे मिनिमम वीस एक हजार रुपये समोरच्याकडे पाहिजे गाडी घेताना.
माझ्याकडे वीस एक हजार रुपये कमी से कमी पाहिजे.
हां,
आपल्याला नावावर करायचे, कमिशनचे खर्च, व्हॅल्युएशनचे हे पैसे लागते.
हम्म हम्म
ते दोन हजार चौदाची गाडी आहे, टाटा नाही, एस टी म्हणते याला, टाटा एस टी, गोल्ड नाही आहे.
गोल्ड आहे की?
हिची ऑफर आहे दोन लाख ऐंशी हजार.
हम्म.
याच्यावर होतो लोन दोन लाख दहा हजार रुपये. औरंगाबादच्या कोणी बी असतो.
दोन लाख दहा हजार रुपये लोन होईल.
वीस तीस ते पस्तीस हजार रुपये डाऊन पेमेंट, तीस ते पस्तीस हजार.
मिनिमम किती डाऊन पेमेंट येईल मग?
त्याच्यावर मालक म्हणून दुसरा.
इथं नवीनच वाटतं.
आता हे शोरूम गाडी आहे पूर्ण. याला याचा हां V thirty, V fifty, V seventy दोन हे पूर्ण नवीन आहे.
ह्या ह्या टोटल गाड्या शोरूम आहे काय ते घ्यायची तिघी? ह्या गाड्या तर पुरं एकदाच सांगून टाका कसं राहील याचं. ह्या जर गाड्या कोणाला खरेदी करायची अनवर भाऊ तर याचं प्रोसेस कसं राहील?
हे जे पुरुष आहे ना, फक्त हे औरंगाबादच्या जिल्ह्यामध्ये, बाहेरचं कोणी माणूस, हा कोणी बी माणूस बाहेरचं यासाठी फोन करू नका.
लोकलसाठी,
हां, जे बी अगर त्याला गाडी घ्यायची
बाहेरच्यासाठी नाही का? आणि बाहेरचं असेल तर कॅशमध्ये घ्यायची असेल तर
ते कॅश घेऊ शकता बाहेरचं.
लोन होणार नाही, पुरं कॅश कॅश.
नाही बाहेरचं मग याला बी भेटू शकते.
आता ए- एक दोन तीन गाड्या आहेत. इयर सांगा, वर्ष सांगा. हे ह्या गाडीचं वर्ष कोणतं आहे?
वर्षे म्हणजे शोरूम गाड्याला वर्षे नाही राहत ना, शोरूम गाड्या आता घेतली, आत्ताची गाड्या आहे.
म्हणजे याला की आताच्या गाड्या आहेत का या? हा,
शोरूम दोन हजार चोवीसच्या गाड्या आहेत, ताबडतोब तुम्ही नावावर करू शकता, घेऊ शकता.
दोन हजार चोवीसच्या गाड्या आहे या?
हां, शोरूम गाड्या आहे आपल्याकडे, एजन्सी तिची.
हा हो का?
हां, ही आता आली टाटा गोल्ड सुमो, दोन हजार अठराची गाडी, फर्स्ट ओनर गाडी आहे.
काय सांगता?
सहा लाख याला पाच लाख ऐंशी हजार रुपये ऑफर आहे.
पाच लाख ऐंशी हजार रुपये.
कोणी बी याला नाही, हे मार्केटमध्ये लोन नाही, सुविधा बंद झाली.
लोन होतं का गाडीवर या?
अगर
बरं, फायनल फायनल किती सोडणार तुम्ही गाडी?
फायनल फायनल तुम्हाला ही पाच लाख वीस हजारमध्ये येईल पूर्ण पेपर वीस हजारमध्ये फायनल.
पाच लाख वीस हजार.
कॅश कोणी बी असेल तर करू शकते, नाही तर सांगा मी फायनलमध्ये पाच लाख ऑफर, वीस हजार ऑफर लागत नाही.
नाही.
ते ऑफर नाही. पाच लाख ऐंशी हजार ऐंशी हजार ऑफर आहे, पाच लाख वीस हजारमध्ये फायनल आहे.
ओके.
फर्स्ट ओनर गाडी आहे.
पाच लाख वीस हजार.
वीस हजार.
भाऊ, या गाड्या विक्रीच्या का या अर्टिगा वगैरे टोयोटा?
नाही नाही, हे तुम्ही दिसत ना, व्हिडिओमध्ये दाखवू नका, ही विक्रीची.
नाही का? नाही नाही. <laughs>
हो, ही गाडी विक्रीची आहे.
कोणती ही का?
हो, हे दोन हजार आठची दाखवून द्या फक्त.
घेऊ का हिला? काय नाव हिचं?
फायनल नव्वद हजारमध्ये द्यायची फायनल.
कोणतं मॉडेल आहे?
Honda city
Honda city. आणि फायनल किती सोडायची?
नव्वद हजारमध्ये फायनल आहे, बघून घ्या म्हणा. आणि ऑफर गिफर काही नाही, फायनल असलं तेच कॉल कॉल करायचं.
दोन लाख
नव्वद हजार फक्त.
नव्वद हजार रुपये.
हां, आठची गाडी आहे, नव्वद हजार फायनल ऑफर आहे.
मित्रांनो, दोन हजार आठची गाडी आहे, नव्वद हजार रुपये फायनल फायनल आणणार भाऊ सोडणार आहे. याच्यात एक रुपयासुद्धा कमी होणार नाही आहे. भाऊ, हे बाकीच्या गाड्या तर आपल्या नाही आहे ना?
हे गॅरेजमध्ये येते, त्याला कॉल न करा.
काय सांगताय गाडीबद्दल?
हे दोन हजार तेवीसची गाडी आहे बघा, हे बी अकरा तिरसठ आहे. हे सिरियल नंबरच्या गाड्या होत्या, पूर्ण दहा गाड्या होत्या.
हम्म, हम्म.
याच्यामध्ये चार गाड्या विकल्या. हे बी कमी चाललेली आहे गाडी, ही चारशे ते पाचशे किलोमीटर चाललेली गाडी.
हा का?
फक्त त्याची अजून कंपनी सर्व्हिसिंग बाकी आहे. याची बी ऑफर आठ लाख रुपये आहे, याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईल. अगर कोणाला हा कोणाला लोन करायचं असेल चाळीस ते पन्नास हजार म्हणजे ते मालक म्हणू शकता, किंवा नाही बी लागू शकता औरंगाबादमध्ये.
समोरामोर. लोकलचा असला तर ते चाळीस पन्नास बी लागणार नाही आपल्याला.
हां, हे दोन हजार एकवीसची गाडी, दोन हजार एकवीसची पेट्रोल गाडी, याची ऑफर चार लाख रुपये.
हम्म, हम्म.
याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईल. याच्यावर बी साडेतीन ते तीन लाख रुपये लोन होऊन जातं. याला बी तीस ते चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट द्यावं लागतं.
पेट्रोल आहे का डिझेल आहे?
पेट्रोल आहे, याला सी एन जी बी करू शकतो तुम्ही.
पेट्रोल गाडी सी एन जी होऊन जाते ना?
हा, होऊन जाते. जी डिझेल आली सात सोळा लाडाची महिना येते. गाडी टाईट आहे, गाडी एकदम गुड कंडिशन, सोळा सतराची गाडी आहे. दोन लाख ऐंशी हजार रुपये ऑफर आहे. याला वीस हजार डाऊन पेमेंटमध्ये मी मालक म्हणू शकतो.
फायनल किती सोडणार तुम्ही?
फायनल ही गाडी जाणार दोन पंचेचाळीसमध्ये Final final.
फायनल फायनल. आणि भाऊ, लोनसाठी किती दिवस लागतं बरं का? जर गाडी एखाद्याला घेऊन जायची घाई गडबडीत तर किती दिवस थांबायला पाहिजे?
आणि लाईनी लाईनी गाडी घेतली ना चारशे पाच दिवस,
चार दिवसामध्ये गाडी हँडओव्हर आहे ना?
चार दिवसामध्ये. जितकं लवकर ते पेपर देणार, जितकं लवकर करणार, तितकं लवकर त्याला गाडी भेटणार. नाही तर गाडी घेतली, लोन नऊ लागला, तू पेपर नाही देऊ लागला, मग लोन कसं होणार?
हा, मग वेळ बी लागेल त्याच्यामध्ये, आहे की नाही?
तुमची चुकी आहे, तुमची गलती आहे. अगर आमच्याकडे चुकी आहे तर आम्हाला सांगा, आम्ही ताबडतोब पेपर देतो.
हां, काय सांगता भाऊ?
ही दोन हजार चौदाची गाडी, दोन लाख ऐंशी हजार ऑफर आहे. याला बी फायनल फायनल दोन चाळीसमध्ये भेटून जाईल ही गाडी.
दोन चाळीस फायनल.
फायनल. गाडीची किंमत दोन ऐंशी आहे. याला बी वीस ते तीस हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल. त्याच्यामध्ये मला पण
म्हणजे मी आता जेवढ्या काही गाड्या पाहिल्या छोट्या कमर्शियलमध्ये, तर मिनिमम पन्नास हजार रुपयाच्या आतमध्ये डाऊन पेमेंट करणं आहे आपल्याला.
हम्म. ते तीस हजार कोणी तीस हजार, कोणी चाळीस हजार.
आहे ना? ज्याच्या त्याच्या ऐपतीच्या हिशोबानं.
ऐकड विषय अगर झाला लोन पूर्ण तो पूर्ण बी करू शकतो आपण.
हम्म, हम्म. म्हणजे ती बी आपल्याकडं सुविधा उपलब्ध आहे, म्हणजे झिरोमध्ये काढून द्यायची ताकद आहे आपल्याला, आहे ना?
काढून देऊ शकतो. फक्त औरंगाबादमध्ये मार्केटमध्ये एकच शहर आहे की झिरो डाऊन पेमेंटवर काढून देऊ.
और हो तुम्ही जे हो, दुसरा कोणी नाही. आणि लोक त्याच्यामुळेच व्हिडिओ पाहते आपले मग झिरो डाऊन पेमेंटमुळं.
तो मार्केट ते आपण आपल्या तुमच्या व्ह्युअर जितके बी असेल, माझे चॅनल जितके बी असेल, ते माझ्यासाठी व्हिडिओवर या या या, पण तुम्ही नाही येत.
आणि रो आपले व्ह्युअर्सला काढून द्या झिरो डाऊन पेमेंटमध्ये. हम्म. नाही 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 ते स्वतः पागल झालेले आहे.
तुमच्यासाठी मी
झिरो डाऊन पेमेंट एक माणूस आहे अनवर भाई, सगळ्याला माहिती आहे की फक्त हे माणूस काढून देऊ शकतो आपल्याला.
करू शकतो, देऊ शकतो, शंभर टक्के मी काढून देईन. जे गरीब.
तर मित्रांनो, अनवर भाऊ तुम्हाला झिरो जर तुमची डॉक्युमेंट वगैरे सगळं काही ठीक असेल तर अनवर भाऊ तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटमध्ये सुद्धा गाड्या उपलब्ध करून देतील. अनवर भाऊ, कोणती गाडी आहे, काय मॉडेल आहे?
ही दोन हजार अठराची गाडी, चार बोल्टी म्हणते.
नवीन आहे की?
नवीन नाही आहे, अठराची गाडी आहे. सेकंड मॉडल आहे, पाच बोल्टीचं सेकंड मॉडल आहे.
हम्म, हम्म.
पहिला फर्स्ट मॉडल आहे, सेकंड मॉडल ते.
हम्म, हम्म.
याची ऑफर आहे साडेपाच लाख रुपये. याच्यावर बी लोन होतं सत्तर चार लाख सत्तर हजार ऐंशी हजार लोन होऊन जाते. याला बी तुम्ही तीस ते चाळीस हजारमध्ये मालक बनू शकता.
चाळीस एक हजार रुपये डाऊन पेमेंट गेली, मालक म्हणून देतो तो.
माझ्या सेवा जालना पेट्रोल तिकडे असन.
हे शंभर किलोमीटरच्या आतचे लोक.
हा, शंभर किलोमीटर जे औरंगाबाद जे जालना जिल्हा आहे, हे जिल्हा औरंगाबाद जिल्हा आहे, तर त्याला मी सुद्धा झिरो डाऊन पेमेंट करून दिली गाडी.
हे काय म्हणते, बतख का बच्चा?
बतख का बच्चा है, जीप का बच्चा है, जीप का बच्चा.
<laughs> क्या है इसका डिटेल?
ये दोन हजार अठरा की गाडी आहे, एक लाख नव्वद हजार रुपये.
एक लाख नव्वद.
एक लाख नव्वद हजार.
आणि कॅश घेऊन आला आणि त्याला कॅशच करायचे किती?
कॅश घेऊन आला, कॅश करायची तर तुम्हाला एक लाख चाळीस हजार मध्ये कॅश.
एक लाख चाळीस हजार डन.
डन, कॅश घेऊन जात.
ओके.
लोन अगर झाला तो झाला, काय काय त्याची गॅरंटी घ्यायची.
हा, लोन वगैरे काही होणार नाही, पण कॅश कॅश एक लाख चाळीस हजारामध्ये सोडून देणार आहे.
सोडून देणार. ही दोन हजार एकोणीसची गाडी jeeto,
माझ्या
एकोणीसची गाडी आहे, तीन लाख ऐंशी हजार
हं?
याला टाकू आपण.
रुपये ऑफर याची. ही गाडीची पेपर पूर्ण नवीन भेटन.
हे बाय, तिकडं पण चाल नंबर दे.
गाडी गुड कंडिशनमध्ये आहे, गाडी रनिंग गाडी आहे.
त्याला गाडी घ्यायची.
तुम्हाला फायनल फायनल ही गाडी भेटन तीन लाख
फोटो काढ ना.
काढू का?
साठ हजारमध्ये.
काढ काढ काढ.
याला बी वीस ते तीस हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल.
वीस ते तीस हजार रुपये गाडी सोडून द्याशाल.
वीस ते तीस हजार. गाडी सोडून देसान.
आणि किती दिवस लागेल आपल्याला लोन व्हायला?
चार दिवस. हे औरंगाबादचा
लोकलचा.
लोकल.
हे दोन हजार अठरा एकोणीसची गाडी tata ace gold म्हणते याला. तुम्ही गोल्ड गोल्ड करत नाही, गोल्ड गोल्ड आहे.
हा गोल्ड गोल्ड हा गोल्ड आणि टाटा एसमध्ये हेडलाईनचा हेडलाईनचा प्रॉब्लेम आहे का?
गोल्ड लट येते, मतलब गोल्ड.
हां.
ते एस टी आहे, चौकोनी लेट म्हणते त्याला. आणि गोल्डची जे आहे ना फायरिंग कडक असते और टाटा एसची जे आहे नरम असते एस टीची.
हां.
ही दोन हजार एकोणीसची गाडी आहे. याची ऑफर आहे तीन लाख नव्वद हजार. मार्केटपेक्षा चाळीस पन्नास हजार ते कमी गाडी आहे. और ही गाडी तुम्हाला भेट अठरा एकोणीसची गाडी आहे.
दोन हजार कधीच म्हटले?
अठरा याला तुम्हाला तीस ते चाळीस हजार रुपये.
किती किती भरावं लागेल या गाडीसाठी? तीस चाळीस हजार रुपये.
अगर जितका माझ्याकडून कमी होणार तितका मी कमी करून देणार. दोन
आणि ते तर तुम्ही करून देता ना ऑन the spot आहे की नाही?
स्पॉट का अण्णा गाडी किती बसली? अठरा.
अठरा अठरा
हे व्ही टेन दोन हजार वीसची गाडी आहे. याचे टायरा विरा पेपर पूर्ण नवीन आहे, कॅरल गिरल सगळे गेला. अगर कोणी औरंगाबादचा असो तो बाहेरचा असो, वीस हजार रुपये डाऊन पेमेंट फक्त, फक्त वीस हजार नाही लागणार, मी करून देईन बाकी सगळे.
वीस हजार वीसच्यावर काही लागणार नाही का?
ही दोन हजार वीसची गाडी आहे, प्लस म्हणते याला, मोठी गाडी आहे, सात फुटापेक्षा प्लस जितोय.
जितोय की जितो? हम्म.
याची चार लाख पंचवीस हजार रुपये ऑफर आहे. याच्यावर लोन बी होतं साडेतीन लाख रुपये. याला बी तुम्हाला वीस ते तीस हजार रुपये डाऊन पेमेंट द्यावं लागेल,
अनवर भाऊ, आपण जेवढ्या काही गाड्या बघितल्या तुमच्याकडं, तर मिनिमम जर लोन करून गाड्या कोणाला खरेदी करायच्या आहे तर त्याला पन्नास हजार रुपयाच्या आतमध्ये डाऊन पेमेंट करायचं आहे.
डाऊन पेमेंट करावं वीस फक्त एवढा.
चाळीस पन्नास वीस हजार एवढंच आहे फक्त.
अगर नाही बी असलं कधी त्याकडे तर आपण त्याला ताकद लावून पूर्ण झिरो डाऊन पेमेंटवर बी करून देऊ.
झिरोमध्ये बी काढून देऊ आपण. तर मित्रांनो, अनवर भाऊनं सांगितलं आहे की जर तुमच्याकडनं होत नसेल चाळीस पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट द्यायचं, हां, तर तुम्हाला फक्त शोरूमला व्हिजिट करायची आहे.
ते ना मला भेट भेट घाला
त्याच्यानंतर इथं ज्या काही मी मिनी कमर्शियल गाड्या तुम्हाला लागलं, मोठ्या हॅवी गाड्या नाही, ज्या मिनी कमर्शियल गाड्या आहे, तर भाऊ जे आहे अनवर भाऊ तुम्हाला पन्नास हजार रुपये त्यांना डाऊन पेमेंट सांगितलेलं आहे. बट ते तुमच्यासाठी जर म्हणजे तुम्ही जर व्हिजिट केली, शोरूमसोबत तुमचं क डिस्कशन झालं, तर हे मिनिमम तुम्हाला दहा पाच किंवा झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाड्या उपलब्ध करून देणार. काय अनवर भाऊ?
करून देणार. ते जर सिव्हिल चांगला असला, पेपर चांगले असले, लायसन असला तर त्याला मी माझी ताकद लावून काढून देईन मी.
हो, हम्म. झिरोमध्ये काढून देईन.
हे दोन हजार बावीसची गाडी आहे.
काय सांगता?
याचे सात लाख रुपये ऑफर आहे. अगर औरंगाबादचे शंभर किलोमीटर कोणी बी असेल बाहेर, बाहेरचं सोडून मतलब औरंगाबादचे शंभर किलोमीटर
हम्म. शंभर किलोमीटर सिल्लोड गिल्लोड तालुक्याच्या आजूबाजूचे.
पूर्ण आजूबाजूला, हे झिरो डाऊन पेमेंटवर देणार मी.
हां, Zero down payment म्हणजे आपल्याकडे ज्या काही गाड्या उपलब्ध त्या झिरोमध्ये पण आहे आणि कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये पण आहे.
Zero down payment कमी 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 मतलब बावीसची गाडी आहे, झिरो डाऊन पेमेंटवर मी सुद्धा करून देणार.
दोन हजार कधीचं म्हटले? हं. काढून देशाल.
हा, बावीसची गाडी आहे, पेपर बी पूर्ण नवीन आहे, ओके गाडी आहे.
एक नंबर भाऊ. बॉलेरोबद्दल काय सांगता भाऊ?
ही दोन हजार चौदाची गाडी आहे.
हे बी तुम्हाला संदीप भाऊ तुमच्यासाठी ऑफर आहे.
आपले फॉलोअरसाठी ऑफर आहे का?
ऑफर तुमच्यासाठी परत परत ऑफर आहे. हे बी झिरो डाऊन पेमेंटवर.
Zero down payment.
Zero down payment.
दोन हजार कधीची?
चौदाची गाडी.
चौदाची गाडी आहे.
चौदाची.
कोणतं मॉडेल आहे?
हे मिनी पे पिकअप म्हणते याला.
मिनी पिकअप म्हणता का?
हां, छोटी गाडी आहे, जे लोकलसाठी, भाजीपाल्यासाठी, हे मार्केटमध्ये चालण्यासाठी हे गाडी साधी गाडी आहे, चांगली गाडी आहे.
हां हां.
हे घेऊ शकता तुम्ही, कोणी बी घेऊ शकता.
लोकलचं असलं की झिरो डाऊन पेमेंटमध्ये निघा ना आपल्याला.
लोकलचं झिरो डाऊन पेमेंट. ही बी दोन हजार तेवीस.
ही कोणती भाऊ?
हे सांगितले नाही तुम्हाला, दहा गाड्या होते. ही बी तेवीसची गाडी.
दहा गाड्या होत्या आपल्याकडे अशा.
हां, हे जो सहा गाड्या विकले. आता याची बी ऑफर आठ लाख रुपये. याच्यामध्ये बी कमी जास्त करून वीस ते तीस चाळीस हजारमध्ये डाऊन पेमेंटमध्ये वीस लाख मालक बनवून देईल.
वीस ते चाळीस हजार रुपये.
चाळीस हजारमध्ये मालक बनवून देणार.
भाऊ, आपला ॲड्रेस काय आहे बरं का?
नाही, आपला ॲड्रेस आहे वालूज रोड, कामगार चौक, हे जे नगर रोड जाते हायवे, वालूज कामगार चौकच्या सिग्नल एक्झॅक्ट लेफ्ट साईडमध्ये कधी बी असं सिग्नलवर पर.
नगर पुणे रोड. म्हणजे एखादा जर चौकात आला आणि चौकात उभं राहिलं तर आपल्या गाड्या दिसते इथून.
हां, चौकात कुठे बी असला ना तर गाड्या दिसतात. आजूबाजूला चौकात कोणाला विचारलं लेफ्ट लाईन कुठे आहे तर ते दाखवून देतात.
नंबर काय भाऊ आपला?
आता हिंदीमध्ये मी सांगतो और दोन्ही सांगा.
दोन्ही सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ एकोण एकोणऐंशी वीस साठ, nine eight six zero seven nine two zero six zero. लक्षात ठेवा. और कोणी बी फरॉड लोक आहे, हे नंबरवर लक्ष ठेवा.
हां,
जेव्हा लोक माझ्या कॉलरवर माझं नाव नाही येत तेव्हा लोक तुम्ही कोणाला बात करू नका.
कोणासोबत कॉन्टॅक्ट करू नका.
और तुम्ही माझ्या लेफ्ट लाईन नाव घेऊ शकाल, कोणी टोकन घेऊ असेल तर त्याला फरॉडमध्ये गिनती करा.
हां.
पहिले माझ्यासोबत बात नाही होत, तुमच्या फोटो नाही टाकत मी तुम्हाला, तेव्हा लोक मला काही हे करायचं नाही.
मित्रांनो, अनवर भाऊ जे सांगताय हे खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की बरेच जण लाईफलाईन वाहन बाजाराच्या नावानं टोकन वगैरे गोळा करताय आणि आपले व्ह्युअर्स, फॉलोअर.